आम्ही या ठिकाणी पंढरपूरमध्ये दर्शन घेऊन जाता जाता नीरा नदीवरील जे पाणी आहे बंधाऱ्याचं आणि वीर नदीहून जे पाणी आलेलं आहे इकडं, असं पाणी आपल्या बीड जिल्ह्यात यावा यासाठी आम्ही लोकलढा चालू केलेला आहे. आपल्या बीड जिल्ह्यातील सर्व सर्व शेतकऱ्यांनी हे पाणी बघून प्रत्येक शेतकऱ्यांनी ह्या लढ्यामध्ये उतरलं पाहिजे. शेतकऱ्याला जात नसती, पण जर काही लोक जर जात समजत असतील शेतकऱ्याला, तर त्यांनी तो सगळा उद्योग सोडून हे पाणी बघावं कसं आहे आणि ह्या पाण्यापासून आपला शेतकरी किती किती मोठा होईल, किती श्रीमंत होईल याच्याकडे सगळ्यांनी लक्ष द्यावं. बाकी कुठलाही विषय न घेता जे बी लोक पंढरपूर आलेले जे दर्शनाला आपल्याकडचे, त्यांनी हे बघून जावा पाणी म्हणजे काय असतं आणि पाण्यामुळं काय होतंय. पाणी हे आपलं जीवन आहे आणि जोपर्यंत पाणी असं आपल्याकडे येत नाही तोपर्यंत हा लोकलढा आम्ही चालू ठेवणार, तेवत ठेवणार, याला सगळ्यात मोठं करणार आणि मोठा संघर्ष करून हा लढा आम्ही मोठ्याच कामाला लावणार. प्रत्येक शेतकऱ्यासाठी आम्ही यापुढे झटत राहणार आहेत. शेतकऱ्यांनी सुद्धा समजावं की आम्ही बी शेतकरी आहेत, अशा हिशोबाने प्रत्येक ठिकाणी उपोषण चालू असताना हजर राहावं. ज्या ज्या ठिकाणी हाक मारली जाईल त्या त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी उभा राहावं आणि ह्या पाण्याचं स्वप्न गोदावरीच्या नदीतून सिंदफणात सोडण्यात यावं याकरता प्रत्येकाने स्वतःच्या जीवाला काही झालं तरी चालेल, पण त्या ठिकाणी त्यांनी हजर राहावा असं माझं आव्हान आहे सगळ्या शेतकऱ्यांना.
आज आपल्या लोकलढा आंदोलनची टीम, आपण सर्व या आंदोलनात काम करणारे सर्व शेतकरी, ज्येष्ठ शेतकरी, तरुण शेतकरी, आपण विठ्ठलाच्या दर्शनाला एकदा आम्ही पंढरपूरला आलो. या दर्शनामुळे हेतू विठ्ठलाचं तर दर्शन घ्यायचाच होता, शिवाय आपल्याला पश्चिम महाराष्ट्रात पाण्याचा काय विकास झाला, पाणी योजनांचे कसे कामं झालेले आहेत, महाराष्ट्रातील शेती कशी विकसित झाली, हे सर मागे एक उद्देश होता. पंढरपूर असल, बारामती असं हे भाग फिरता फिरता आज श्री लक्ष्मी नरसिंह मंदिर या ठिकाणी आम्ही मुद्दाम आलेलो आहोत. या मंदिरामध्ये भीमा आणि नीरा नदीचं या ठिकाणी संगम झालेला आहे. आपल्याला पाहायला इथं मिळेल. आपल्या पाठीमागं नीरा नदी आहे. नीरा या नदीचे जवळपास 50 पेक्षा अधिक दरवाजामधून खळ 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 असं पाणी वाहते.
हे पाणी का वाहत आहे? ह्याच्यावरती वीर धरण आहे, भाटघर धरण आहे, अनेक धरणे आहेत. आणि नैसर्गिक एक यांना एक मुद्दा आहे की यांना पाऊस पण इकडं या भागात जर जास्त पडतो. परंतु आपण जे लोकलढा आंदोलन चालू केलंय त्याची भूमिकाच अशी आहे की बीड जिल्हा आजच पहा, बीड जिल्ह्यामध्ये आतापर्यंत ह्याच वर्षात जवळपास 170 पेक्षा अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. दरवर्षी गेल्या 10 वर्षापेक्षा जास्त 20 वर्षापासून शेतकरी आत्महत्या वाढत आहेत. गेल्या दरवर्षी 200, 250, 270 या प्रमाणात शेतकरी आत्महत्या करतात. ही शेतकऱ्यावर वेळ येऊ नये, शेतकऱ्यांचा खऱ्या अर्थाने विकास व्हावा. आपल्याकडे 3-3 पिढ्या शेतकरी ऊस तोडतात, ही ऊसतोड थांबली पाहिजे आणि खऱ्या अर्थाने आपल्या शेतीचा शेतकऱ्यांचा विकास झाला पाहिजे. हा विकास का होईल? हे असं आपलं सिंदफणा असन, गोदावरी असन, आपल्या छोट्या मोठ्या नदीत जर असं पाणी वाहिलं, बारमाही पाणी आलं आपल्याकडं, तर आपल्याकडं विकास होईल. हे पाणी मुद्दाम आम्ही आपल्या बीड जिल्ह्यातल्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना पाण्यासाठी या ठिकाणी आम्ही आज बोलत आहोत. हे असं पाणी आपल्याकडे आणायचं असेल तर एक पर्याय आहे, तो म्हणजे जायकवाडीचं पाणी लिफ्ट करून भगवानगड श्री क्षेत्र भगवानगडाच्या पायथ्याशी टाकणं व दुसरा म्हणजे तेच पाणी भगवानगडापासून सिंदफणा नदीत टाकणं आणि हायवे लगत मादळमोही गडी लगत उपकालवा करणं, हा एक पर्याय आहे. दुसरा पर्याय, हे जे आपण नीरा नदीचं पाणी पाहतोय, हे पाणी येते खाली कृष्णाच्या खोऱ्यात. या पाण्यावर पण आपल्या बीड जिल्ह्याच्या शेतकऱ्यांचा पाण्याचा हक्क आहे. यातलाच आपल्याला जर हे पाणी आता शिरूरच्या वरती आले येत आहे, काम चालू आहे, आलेलं आहे. हेच पाणी जर खाली शिरूर, निमगाव, खाली शिरसमार्ग असंच जर माजलगावपर्यंत हिरापूर, तालखेड, एकदरा, कुकडगाव जर गेलं तर हे पाणी पण आपल्याला कृष्णेचं मिळू शकते. हे दोन पर्याय आहेत आणि या दोन पैकी कोणतीही एक योजना करावी सरकारने आणि बीड जिल्हा पाणीदार करावं. बारामती पॅटर्नप्रमाणे आपली शेती बारमाही पाणीदार करण्यासाठी हे पाणी द्यावं, यासाठी लोकलढा आंदोलन आहे. आज खास करून या आंदोलनाला त्या दरम्यान खूप चर्चा होती. आम्हाला लोक शेतकरी सांगायचे बारामतीकडे असं पाणी आहे, नीरा धरणचं असं पाणी आहे. हे सगळं पाणी पाहण्यासाठी आणि शेतकऱ्यांना लाईव्ह दाखवण्यासाठी आणि हे भाग असा आपल्याकडे बीड जिल्ह्यात व्हावं हे लोकप्रतिनिधीला पण सांगण्यासाठी हे खास करून आम्ही या ठिकाणी आलो आहोत. बीड जिल्ह्यात आज आपण विमानतळाचा घाट घालतो. विमानतळाने आपला विकास होणार नाही. विमानतळ करा, पण ते अजून 5-10 वर्षांनी करा. आज असं जिवंत पाणी बीड जिल्ह्याला मिळालं पाहिजे, सिंदफणाला मिळालं पाहिजे, उपखोऱ्यात मिळालं पाहिजे. आणि हे जिवंत पाणी मिळण्यासाठी हा लोकलढा संघर्ष आपण उभा केलेला आहे. या पाण्यासाठी अधिकाधिक हा संघर्ष आता तीव्र होणार आहे. बीड जिल्ह्यातल्या आपल्या परिसरातल्या भागातल्या सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की हे जे तुम्ही पाणी पाहताय, हे जिवंत पाणी जर आपल्याकडे आणायचं असेल तर आपल्याला मोठा संघर्ष केल्याशिवाय जमणार नाही. नसता आपण हे जर पाणी आपल्याकडे हे असेल, जायकवाडीचं पाणी जर नाही आलं आपल्याकडे तर आपल्या वाट्याला जो गरिबीचा फास आहे तो कायम राहणार आहे. नमस्कार, जय हरी.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बालासाहेब शेरकर बोलतो. मी हा पश्चिम महाराष्ट्र आधी पाहिलेला आहे. याच्या आधी पाहण्याची आणि याची ओळख होण्याची म्हणजे एक ऊस तोडण्यात आमचे 13 वर्षे गेली. आणि हेच जर पाणी हे आज दिसतंय असं, ह्या पाण्याचा जर आमच्यासारख्याला इकडं असा फायदा होण्यासारखा असतं किंवा ह्या लोकायला जी दिसतंय हे क्षेत्र सगळं आज आम्ही पाहिलं, तिकडं जिकडं जातो तिकडं माळ रान असू द्या किंवा बागायती जमीन असू द्या, तिथं पहिलीच बागायती म्हणता येईल. पण आमची जी स्वप्न आहेत बारमाही शेती बारामती व्हावा, की फक्त हे याला पर्याय एवढा आहे. आपल्याकडे जर हे पाणी असतं तर आपण सुद्धा इकडं ऊस तोडायला असे पिढ्यानुपार आलो नसतो. तर एकमेव कारण एकच आहे, काबाड कष्ट करणारा हा बीड जिल्हा आमचा फक्त पाण्यापासून वंचित असल्यामुळं आमचे हाडाचे काढं करून शेती किती कसायची म्हणलं तरी आज जर एक दुष्काळ आम्हाला एका दुष्काळाला जर सामोरे जायचं म्हणलं तर 4 वर्ष पुन्हा डबल शेतीत झटून तेवढं त्याची भरपाईच करण्यात जाते. मग असं प्रत्येक टायमाला वर्षा 2 वर्षानंतर जर असा दुष्काळाला आम्हाला सामोरे जावं लागत असेल तर हे प्रत्येक टायमाला अशी स्वप्न बघून आम्ही आमच्या स्वप्नाची काय धूळ मात्र होती. मग हे जर आमच्या शेतकरी संघटनांनी किंवा आमच्या लोकलढ्यातल्या लोकांनी डोक्यात घेऊन आपल्या लोकलढ्याला जर असे जिथं तिथं ताकदीने उभा राहिले तर हे पाणी येणं काय अशक्य नाही. गोदावरी पाणी म्हणजे काय आमच्यापासून लई लांब नाही. आज तुम्ही सांगा, गोदावरी आपलं जायकवाडीचं धरण आमच्यापासून लईत लई 25 ते 30 किलोमीटरच्या अंतरावरून पाणी नांदेड पुस्तर जाते. नांदेड भाग हा आमचा 250 किलोमीटरचा आणि आमचं धरण म्हणजे आमच्यापासून 25 किलोमीटरचं आहे. आज 25 किलोमीटरचे लोक आज काय म्हणतात ना ते धरण उशाला आणि कोरड घशाला, तशातली पद्धत आमची. आज महिन्यापूर्वी सुद्धा आमच्या लोकांना टँकरनी पाणी घ्यावं लागत होतं. जनावरांवर सुद्धा पाण्याचा प्रश्न असा होता की विकत पाणी घेऊन जनावर जगावं लागत होतं. तर मग शेतीलाच पाणी नाही म्हणल्यावर जनावर सुद्धा जगण्याचे. आज आपण इतका परिसर फिरून आलो, हे आमची सगळी टीम असेल ती. आज इकडं दुधाचा व्यवसाय बघा म्हणते, इकडे गाय गोठे दाखवतात. आज हे हिरवं रान पाहून यांच्या डोक्यात अशी सनसनती गोष्ट. पण आज नुसतं मोकळा काय म्हणतात ना, आखाड्यातच पैलवान नाही कुस्ती करायला तयार आहे तुमच्या संघ, त्यात काय उपयोग आहे? शेती संघ किती झुंजला तर निव्वळ शेतीला पाणीच नाही तर तुम्ही शेतीला किती ताकद वापरून उपयोग काय तुमचा? तर त्यामुळं आम्ही हे डोक्यात घेतलं किंवा आपल्याला पाण्याशिवाय पर्याय नाही. मग आमचं एकच म्हणणं आहे शासनाला किंवा आमचं जायकवाडीचं पाणी आमच्या सिंदफणा खोऱ्यात सोडा आणि आमची शेती बारमाही बारामतीसारखी फुलून दाखवा. जय महाराष्ट्र.
आपण या ठिकाणी आलेलो आहोत. हा जो ठिकाण आहे तो श्री लक्ष्मी नरसिंह मंदिर आहे आणि इथं दोन नद्याचा संगम आहे. या बाजूने नीरा नदीवरून आलेली आहे आणि नीरा नदीच्याच बाजूला इकडून या ठिकाणी भीमा नदी आलेली आहे. नीरा आणि भीमा या नद्यांचा प्रचंड असा या ठिकाणी मोठा संगम, मोठं पात्र असून संगम आहे. आणि या संगमावर पहा की दोन्ही नद्या दुथडी भरून वाहत आहे. याच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण खास करून आलो इथं पाणी संगम पाहण्यासाठी. त्याचबरोबर इथं जो पूल सारखा जे दिसतंय आपल्याला तो पूल नसून तो वाहनांचा पूल नाही, रेल्वेचा ब्रिज नाही, तो जे दिसतंय तो आहे पाट. वरून इकडून उजनी धरणाचा पाट आलेला आहे आणि हे पाणी असं मोठ्या असा पुलासारखा पाट करून, ब्रिज करून हे पाणी खाली पंढरपूर वगैरे त्या भागात नेलेलं आहे. पश्चिम महाराष्ट्राचा विकासाचा पायाचा आहे. इथं हजारो कोटी रुपये खर्च करून पाणी एका भागातून दुसऱ्या भागात, उजनी असन, भाटघर असन, विहीर असन, कृष्णा खोरे असन, प्रचंड मोठं पाणी आहे. आणि या पाण्यामुळं या ठिकाणी आज हे बघा ऊस शेती आहे, केळीची शेती आहे, द्राक्ष आहे, फळबाग आहे, दूध आहे, कंपन्या आहेत आणि एकंदर शैक्षणिक संस्था आहेत. हे सगळ्यांचं मूळ म्हणजे हे पाणी आहे. आणि असं मोठमोठ्या करोडो लाखो कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रात योजना झाल्यात. या योजना देशात नामांकित अशा या योजना आहेत. या योजनेमुळं हा भाग सगळं विकसित झाला आहे. या विकसित भागाचा आपल्या मराठवाड्याला, बीड जिल्ह्याला द्वेष नाही, परंतु आपल्या भागातही असे पाण्याच्या योजना व्हायला पाहिजेत. बारामतीप्रमाणे बारमाही पाणीदार पॅटर्नची शेती व्हायला पाहिजे. एवढ्या गोष्टीसाठी आपण जे आंदोलन चालू केले की लोकलढा आंदोलन, या आंदोलनाला दिशा देण्यासाठी, माहिती सर्वसामान्य शेतकऱ्यांना मिळण्यासाठी आपण या खास करून भीमा आणि नीरा नदीच्या संगमावर आलो आहोत. या गेल्या वर्ष दीड वर्षापासून ज्या कालव्याचं आपण उदाहरण वेळोवेळी शिरूर निमगावपासून खाली तालखेड, माजलगाव, एकदरा, नाथापूरपर्यंत देत होतो, तो हा पाट आहे जो वरून कॅनल म्हणजे ब्रिज करून पाट नेलेला आहे. जर अशा लाखो कोटी रुपयाच्या योजना होतात तर गोदावरीचं पाणी लिफ्ट करून सिंदफणात टाकणं अवघ्या 1500 कोटी रुपयाची योजना आहे. ही योजना सरकारनं करावी, ही सरकारला विनंती आहे. आणि या योजनेसाठी सर्व शेतकऱ्यांनी सगळ्या गोष्टी विसरून जसं गेल्या वर्ष दीड वर्षापासून एकत्र आलेत. आपण 140 गावचे शेतकरी होतो, आता 500पेक्षा अधिक ह्या गावात लढा पोहोचलेला आहे. सर्व शेतकऱ्यांना एक तळमळीची विनंती करण्यासाठी आलो की असं आपला भाग पाणीदार होण्यासाठी आपल्याला लढल्याशिवाय गत्यंतर नाही. नसता आपला प्रश्न आहे पाण्याचा, आपल्याकडे करेल विमानतळ, त्याने विकास होणार नाही. आपल्याला पाणी जर करायचं असेल तर आपल्याला हा लढा मोठ्या कष्टानं त्वेषानं लढावं लागेल. एवढं बोलून सर्व या लढ्यात शेतकऱ्यांनी सहभागी व्हावं एवढं बोलून दोन शब्द संपवतो. खास करून हे संगम पहा, पाठ पहा आणि अशा योजनांचा आग्रह आपल्या भागातील लोकप्रतिनिधी धरा एवढी विनंती करतो. नमस्कार, जय हरी. आपण साधारणतः बोलताना म्हणतो की मराठवाड्यापेक्षा पश्चिम महाराष्ट्र अनेक पटीने विकासात पुढे. याचं कारणही असं आहे की सिंचनाचं आपल्यापेक्षा 3 पट पैसा पश्चिम महाराष्ट्राने खर्च केलेला आहे. पैसा खर्च होऊ द्या, पण ते योजनाही तशाच झालेल्या आहेत. आपण पहा, आज ते भीमा आणि नीरा नदी यांचा संगम आहे, त्याच्या संगमाच्या पुढे हा पाट आहे. आपण जे उभा आहेत तो पाट आहे आणि ह्या नदीवर पाट आहे हा ब्रिज. हे जर पाहिलं तर जवळपास अर्धा ते पाऊण किलोमीटरचा पाट आहे हा. पाठीमागून पाटाचं पाणी आलेलं आहे. ते पाणी नदीतून त्या उंचीवरून घेऊन कॅनल करून बंद असा एक पुलातून बंद असा कॅनल केलेला आहे. त्या कॅनलमधून हे पाणी पलीकडे भागाला पोच केलं. आपण जे सिंदफणा काठच्या आणि हायवेलगतच्या 140 गावांनी लोकलढा आंदोलन चालू केलं, हे आंदोलन आता 500पेक्षा अधिक गावच्या शेतकऱ्यांचं आंदोलन झालेलं आहे. शिरूर तालुका असन, बीड असन, गेवराई असन, वडवणी, माजलगाव या 5 तालुक्यांच्या शेतकऱ्यांना पाणी मिळावं यासाठी आपलं आंदोलन आहे. आपण आलेलो आहोत पश्चिम महाराष्ट्रातील नीरा आणि भीमा संगमावर. या ठिकाणी बघा, भीमा आणि नीरा नदीचा संगम आहे. त्याच्या पुढे जी भीमा नदी आहे त्या नदीवर पाटाचं पाणी नदीवर जवळपास 100 ते 150 फूट हाईट उंचीला कॅनल केला आहे आणि तो कॅनलच्या वर पुन्हा पूल आहे. डबल फायदा आहे त्याचा, एकतर खालून पाणी जातं. आत्तापर्यंत आपण रेल्वेचे ब्रिज पाहिलेत, STचा ब्रिज पाहिला आहे, पण हा पहिला असा ब्रिज आहे जो पाण्याचा ब्रिज आहे. हा जवळपास 150 फूट उंचीवर आहे नदीवर आणि 150 फूट उंचीवर असून हा पॅक बंद आहे. वरून पायी जाता येतं आणि खालून त्याच्यामधून आपण मधूनही पाहिलं प्रचंड वेगाने मधून पाणी जात आहे. या पाण्यामुळे पलीकडे पंढरपूर तालुका असन, माढा असन, हा जो पलीकडला भाग आहे तो पूर्ण भाग हा पाणीदार झालेला आहे. हजारो लाखो कोटी रुपयाच्या योजना पश्चिम महाराष्ट्रात झालेल्या आहेत. या योजना आपल्या बीड जिल्ह्याला होणं गरजेचं आहे. बीड जिल्ह्यात आपल्याला पाणी जर आपण मागितलं तर लोक म्हणतात जायकवाडीचं पाणी वर डोंगर चढ आहे, वर खोदून किंवा लिफ्ट करून कसं आणायचं, त्याला खर्चच लागन. परंतु या इथं पहा, हजारो कोटी रुपये खर्च करून ब्रिजमधून पाणी नेले. या अशा योजना आपल्याकडे व्हायला पाहिजेत. या योजना होणं तर लांब, आपल्याकडे उलटं आत्ता 2018मध्ये माजलगाव धरणाचं 260 दलघमी आणि आपले जो गेवराईतून उजवा कालवा गेलेला आहे त्याचं जवळपास 60-65 दलघमी पाणी शासनाने कमी केले. या आपल्या पाण्यावर शासनाने दरोडा टाकला आहे. हे पाणी जर 350 दलघमी आपल्याला परत मिळलं तर पूर्ण जो मातोरीपासूनचा भाग आहे, मातोरी निमगावपासूनचा भाग आहे, इकडं पुढं मादळमई साईडला पारगाव शिरस, शिरस इकडं साक्षाळ पिंपरी, खाली हिरापूर, हे जो पूर्ण पट्टा असून कुकडगाव, दगडगाव, खाली नाथापूरपर्यंत, इकडे तालखेडे एकदारेपर्यंत शिरसदेवी गडी, हे पूर्ण आपला जो पट्टा आहे जो 500 किलोमीटरचा, हा 100 किलोमीटरचा पाणी जो दुष्काळी पट्टा आहे, पूर्ण पट्टा पाणीदार होईल. आपण इथं आत्ता पाहिलं की या भागात भागात केळी ऊसाच्या बागा आहेत. एका एका शेतकऱ्याकडे 200-200 गाई आणि म्हशींचा गोठा आहे. म्हणजे दूध उत्पादन पण त्यांचं मोठं होतं. पाणी तर ऊस बागायत शेती आहे, द्राक्ष शेती आहे, नारळाची शेती आहे. हा असा सुधारित भाग आपल्या बीड जिल्ह्यात व्हायला पाहिजे, मराठवाड्यात व्हायला पाहिजे. आणि ह्या बारामती पॅटर्न ज्याला आपण म्हणतो अशी शेती, ही शेती आपल्या बीड जिल्ह्यात होण्यासाठी आपली शासनाकडे मागणी आहे की जायकवाडी किंवा कृष्णा खोऱ्याचं पाणी आपल्याला मिळायला पाहिजे. आणि हे पाणी जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत लोकलढा आंदोलनाचा संघर्ष चालूच राहील. या संघर्षात आपल्या 500 गावातील शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं ही विनंती या ठिकाणी. आणि ही विनंती करण्यासाठीच आणि मुद्दाम वारंवार जो प्रकल्प दाखविला आहे तो प्रकल्पावर आज आम्ही सांगितला आहे, तो प्रकल्प प्रत्यक्ष शेतकऱ्यांना दाखवण्यासाठी या ठिकाणी सर्व लोकलढा आंदोलनची टीम आलेली आहे. सर्व शेतकरी मित्रांना धन्यवाद.